साक्षीदार गैरहजर राहत असतील तर केस बंद होते का? नमस्कार, मी आपला वकील मित्र ॲडव्होकेट कैलास नाईक. कायद्याचे म्हणजेच तुमच्या फायद्याचे बोलूया. फौजदारी प्रकरणांमध्ये दखलपात्र गुन्ह्याचे चार्जशीट मेहरबान कोर्टात दाखल झाल्यानंतर आरोपीविरुद्ध चार्ज केला जातो, म्हणजेच आरोपीस गुन्हा मान्य आहे का असे विचारले जाते. आरोपीने गुन्हा नाकारल्यानंतर आरोपीची सही घेऊन फिर्यादी पक्षाच्या म्हणजेच सरकार पक्षाच्या साक्षीदारांना साक्षी समन्स काढले जाते. जर साक्षीदारांना समन्स बजावले व साक्षीदार गैरहजर राहिले तर साक्षीदारांना सुद्धा अटक वॉरंट काढले जाते. अनेक वेळा समन्स पाठवूनही साक्षीदारास ते समन्स बजावले जात नसेल, साक्षीदारांचा पत्ता अपूर्ण असेल किंवा साक्षीदार हे त्यांच्या पूर्वीचा पत्ता सोडून अन्यत्र राहण्यास गेलेले असतील, त्यांचा पुढील पत्ता मिळून येत नसेल व वारंवार पाठवलेले समन्स न बजावता परत येत असेल तर अशा परिस्थितीमध्ये आरोपीचे वकील हे सरकार पक्षाचा पुरावा बंद करावा अशी माननीय न्यायालयाला विनंती करू शकतात. माननीय न्यायालयासमोर असलेल्या वस्तुस्थितीचा विचार करून माननीय न्यायालय हे सरकार पक्षाचा पुरावा बंद सुद्धा करू शकतात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला शेअर करा.